पुण्यातील जैन मंदिराचा जो घोटाळा होता तो बाहेर आल्यानंतर ना एकंदरीतच बराच वाद त्यावर पाहायला मिळाला. त्याच्यानंतर ना हालचाली करत दबाव टाकत तो जो व्यवहार होता तो रद्द करण्यात आलेला आहे. मात्र सध्या किरण काळे जे आहेत, जे अहिल्यानगरचे ठाकरे गटाचे महानगर प्रमुख आहेत, त्यांनी देखील एक मोठा दावा केलेला आहे की अहिल्यानगरमध्ये देखील अशाच काही गोष्टी होत आहेत. खरं तर गेल्या काही दिवसापूर्वी त्यांनी पुण्यामध्ये पत्रकार परिषद देखील घेतली होती, मात्र त्यावर काही तोडगा काढलेला नाही किंवा नीट उत्तर न दिल्यामुळे ते आत्ता धर्मदाय आयुक्तालयासमोर धरणे आंदोलन करत आहेत. शांततेच्या पद्धतीने हे आंदोलन ते सध्या करत आहेत. तुम्ही आरोप केलेला आहे की तिथलं जे Jain Mandir आहे ते पाडून राजकीय कार्यालय थाटल्याचा आरोप तुम्ही केला आहे. नेमकं कोण तो कुठला राजकीय जो पक्ष आहे किंवा नेता आहे जो तिथे हे करतोय, कार्यालय थाटतोय?
राज्यामध्ये तथाकथित हिंदुत्वाचं सरकार त्या ठिकाणी आहे. देवाभाऊ त्याचं नेतृत्व करतात, पण त्यांच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी सहभागी असणारा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार संग्राम जगताप यांनी त्या ठिकाणी Jain Mandir ट्रस्टचा भूखंड जो आहे तो हडप करून त्या ठिकाणी स्वतःचं राजकीय कार्यालय थाटलं आहे. अशा पद्धतीनं एका Jain Mandir ट्रस्टच्या भूखंडावरती तावेमारी करून जर राजकीय पक्षाचं कार्यालय तुम्ही सुरू करणार असाल तर ते महाराष्ट्र कदापिही खपवून घेणार नाही.
तुम्ही अनेक दिवसांपासून पुण्यामध्ये आहात. गुप्तीनंदी महाराज जे आहेत आपल्या जैन समाजाचे, त्यांच्याशी तुम्ही या संदर्भात काही चर्चा केली का आणि त्यांनी काय म्हटलं या सगळ्या संदर्भात?
आचार्य गुरुदेव गुप्तीनंदीजी महाराज हे सगळ्यांचं अत्यंत आदरस्थान आहे, श्रद्धास्थान आहे. आज सकाळी इथे येण्यापूर्वी HND Jain बोर्डिंगमध्ये आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. त्यांना त्या ठिकाणी आम्ही अभिवादन केलं, त्यांना आजच्या सगळ्या धरणाबद्दलची कल्पना त्यांना आम्ही त्या ठिकाणी दिली आणि गुरुदेव महाराजांनी त्या ठिकाणी जे आशीर्वाद जे आहेत ते आम्हाला त्यांनी दिलेले आहेत. तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षाच्या आमदारानं ही त्या ठिकाणी मंदिराच्या जागेवर ताबेमारी केली आहे. गुप्तीनंदी महाराजांनी त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना आवाहन केलं आहे की तुम्ही या बाबतीमध्ये लक्ष घाला आणि जो काही मंदिराचा भूखंड त्या ठिकाणी तुमच्या आमदारानं बळकवला आहे तो त्या ठिकाणी परत करा.
तुम्ही म्हटले की अजित पवारांचाच हे आमदार आहे, तर अजित पवार आज पुण्यामध्ये देखील आहे, त्यांची बैठक चालू आहे शिवाजीनगरच्या कार्यालय जिथे आहे तिथे, तर तुम्ही त्यांची भेट घेण्यासंदर्भात काही हालचाली केल्या होत्या का? त्यांच्याकडून काही प्रतिसाद मिळाला का?
अजितदादा आज पुण्यात आहे त्याची काही आम्हाला पूर्ण कल्पना नव्हती. म्हणजे आज आमचं आंदोलन तिथं आम्ही आधी घोषित केलं होतं ना. काल मी अजितदादांचे जे स्वीय सहाय्यक आहेत डिकळेजी यांच्याशी मुंबईत संपर्क केला होता. काल आम्ही मुंबईमध्ये होतो आणि पुण्यामध्ये सुनील मुसळेजी त्यांचे दुसरे स्वीय सहाय्यक आहेत, त्यांच्याशी देखील संपर्क त्या ठिकाणी मी केला होता. त्यांना मेसेज पण ड्रॉप केला आम्ही, हे असं असं प्रकरण आहे, पण अद्यापपर्यंत अजितदादांकडनं आम्हाला कोणताही निरोप नाही. खरं तर त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी चर्चेला बोलवलं पाहिजे होतं, हे प्रकरण समजून घ्यायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, त्या ठिकाणी आता त्यांचा काय प्रतिसाद येतो त्याची आम्ही अजून वाट पाहणार आहोत. पण आज या ठिकाणी जॉईंट चॅरिटी कमिशनर यांना आम्ही काल पत्र दिलं होतं. तिथं आम्ही आमच्या दोन मागण्या ज्या आहेत प्रमुख तातडीच्या त्या त्या ठिकाणी मांडल्या होत्या. यापूर्वीचा आमचा 3 नोव्हेंबरचा, त्यानंतरचा 6 नोव्हेंबरचा तक्रार अर्ज जो आहे तो त्यांच्या रेकॉर्डला आहे. आम्हाला आज या ठिकाणी जॉईंट चॅरिटी कमिशनर यांच्याकडनं न्याय पाहिजे, तो घेतल्याशिवाय आम्ही इथं उठणार नाही.
सगळ्यांना एकच प्रश्न पडतो की आपण महानगर प्रमुख अहिल्यानगरचे आहात, मग तिथं तो मुद्दा उपस्थित करण्याऐवजी तुमचं आंदोलन इथेच आहे, पुण्यामध्येच होत आहे, पत्रकार परिषद देखील तुम्ही पुण्यामध्येच घेता, तर का बरं असं? कारण की तिथं तुम्ही आंदोलन, धरणे आंदोलन, पत्रकार परिषद घेतली तर दबाव तिकडे पडेल ना.
काय आहे की चॅरिटी कमिशनरचं जे काही कामकाज चालतं त्यामध्ये आमच्या अहिल्यानगरसाठी ट्रस्ट संदर्भात जे कामकाज चालतं त्याची सुप्रीम ऑथॉरिटी विभागीय स्तरावरची ही पुण्याची आहे. म्हणजे आमच्या धर्मादाय आयुक्तांच्या वरती या ठिकाणी जॉईंट चॅरिटी कमिशनर जे आहेत ते आम्हाला पुण्यामध्ये आहेत. त्यामुळे आपसूकच आम्हाला पुण्यामध्ये येणं क्रमप्राप्त आहे. जे हायर ऑथॉरिटी आहे त्यासमोर म्हणणं, आमचं गाऱ्हाणं मांडणं हा आमचा अधिकार आहे ना. त्याच्यामुळे पुण्यामध्ये आम्हाला त्यांच्याकडनं आदेशाची अपेक्षा आहे. आज आम्हाला जोपर्यंत त्यांचा त्या ठिकाणी ठोस आश्वासन, ते पण लेखी पाहिजे आम्हाला, आम्हाला तोंडी नको आहे, ते मिळाल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही.
आता शेवटचा प्रश्न विचारते की पुण्यामध्ये जैन समाजाने मोठं आंदोलन केलं होतं जिल्हाधिकारी कार्यालयावरती, तसंच त्यांना तुम्ही हाताशी घेऊन अहिल्यानगरमध्ये काही आंदोलनाचा काही इशारा वगैरे देणार आहात का?
आता बघा कसं असतंय, कुठलंही आंदोलन जे आहे ते टप्प्याटप्प्याने पुढे जात असतं. आधी लेखी तक्रार करायला पाहिजे, संबंधितांना संधी दिली पाहिजे. त्याच्यावर त्यांनी नाही ऐकलं तर आज जसं आम्ही संवेदनशील मार्गानं या ठिकाणी धरणं आंदोलन करतोय, या माध्यमातून प्रशासनाला जागं करण्याचं काम केलं पाहिजे, आम्ही ते करतोय. जर उद्या याच्यातूनही काही प्रतिसाद जर आम्हाला मिळाला नाही, आज कोणतंही ठोस तेही लेखी आश्वासन जर आम्हाला मिळालं नाही तर त्या ठिकाणी आमची भूमिका ही अत्यंत आक्रमक स्वरूपाची त्या ठिकाणी राहू शकते. वेळप्रसंगी त्या ठिकाणी मी स्वतः हा भूखंड वाचवण्यासाठी संथारा घेऊन मी प्राणसुद्धा त्यागण्यासाठी तयार आहे. मंदिराचा भूखंड हा वाचला पाहिजे. त्या ठिकाणी ती जागा जी संग्राम जगताप यांनी हडप केली आहे ती परत जैन समाजाला त्यांनी केली पाहिजे. त्याच्याशिवाय आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही म्हणजे नाही.
नक्कीच आपण बघू शकतो की अहिल्यानगरमधली जी जमीन आहे जैन समाजाची, तिथे संग्राम जगतापांनी स्वतःचं जी जमीन हडप करून कार्यालय थाटल्याचा आरोप जो आहे तिथले महानगर जे आहे तर ठाकरे गटाचे किरण काळे यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आता पुढे काय होतं ते आता धर्मदाय आयुक्तालयासमोर धरणे आंदोलनाला बसलेलं आहे. तिथून काही त्यांना आदेश, काही निरोप येतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.